विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेशभाई पारकर आज आपल्यासोबत आहेत. भाई, प्रचाराला सुरुवात झाली आहे, नेमका कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांकडून?
भरपूर चांगला प्रतिसाद कणकवली शहरवासियांकडनं मिळतोय, उत्स्फूर्त असा आशीर्वाद मिळतोय आणि मला विश्वास आहे की याच विश्वासावर, प्रेमावर आणि जनतेच्या आशीर्वादावर सतराच्या सतरा नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचा संदेश पारकर मी स्वतः मोठ्या मतधिक्याने जनतेच्या आशीर्वादावर निवडून येईन. खरं तर कणकवली शहर हे एक महत्त्वाचं शहर आहे, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या. आणि या शहराला एक एक परंपरा आहे, वारसा आहे. ही स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे, परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे आणि त्याचबरोबर आप्पासाहेब पटवर्धनाची ही कर्मभूमी आहे. खरं तर हे शहर एक महत्त्वाचं शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये या शहराची नोंद आहे. पण त्याचबरोबर हे शहरची जी जडणघडण आहे किंवा शहर जे नावारूपाला आलेलं आहे, हे शहर नावारूपाला येत असताना अनेक कर्तृत्ववान माण माणसांचं, कर्तृत्ववान लोकांचं योगदान आहे आणि या योगदानातनं या शहराची जडणघडण झालेली आहे. त्यामुळे या शहरावर संस्कार आहेत, विचार आहेत, एक स्वाभिमानी बाणा आहे आणि म्हणून त्याचं मूल्य, शहराचं मूल्य जोपासण्याची जबाबदारी आमच्या शहरवासियांवर आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तो लौकिक कणकवली शहरवासियांचा जो कणकवली शहराचा ज्या नावाचा जो लौकिक आहे, हा लौकिक त्या ठिकाणी पुन्हा आम्हाला निर्माण करायचा आहे. एक स्वाभिमानी शहर म्हणून ताट मानेनं कसं त्या ठिकाणी शहर राहील, एक आपलं शहर, सर्वांचं शहर, अशा पद्धतीचं वातावरण आम्हाला या शहरामध्ये मिळतंय. आणि ज्यावेळी आम्ही मतदारांपर्यंत जातोय, वन टू वन आम्ही फिरतोय, त्यांची भेटी घेतोय, गाठीभेटी घेतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय, चर्चा करतोय, त्यावेळी प्रत्येकजण एवढंच सांगतायत की आम्ही परिवर्तनासाठी सज्ज आहोत आणि नक्की आम्ही बदल करून नव्या लोकांच्या हातामध्ये ही त्या ठिकाणी सत्ता देणार आहोत, असा विश्वास जनता आणि मतदार व्यक्त करते.
प्रशासन हाताळण्याचा दांडगा अनुभव आपल्या पदराच्या गाठीशी आहे, याचा नेमका पुढे कसा फायदा होणार आहे?
खरं तर कणकवली शहर ही माझी कर्मभूमी आहे. मी ज्यावेळी कणकवलीच्या कॉलेज जीवनामध्ये होतो तेव्हा कणकवलीचा पहिला जनरल सेक्रेटरी झालो, जे एस झालो. नंतर मी शहराच्या गावाच्या राजकारणामध्ये आलो, मी सरपंच झालो. मी जवळजवळ दहा वर्ष सरपंच होतो, ज्या कणकवलीनं मला विश्वास दिला. त्यानंतर पहिल्या पहिल्यांदा ही कणकवली नगरपंचायत झाली आणि त्याचा थेट नगराध्यक्षपदाचा पहिला नगराध्यक्ष होण्याचा बहुमान हा सुद्धा कणकवलीकरांनी मला त्यावेळी दिला. आणि त्या सगळ्या या पदामधनं, कारण मा मला एवढं माहिती आहे की पदाला प प्रतिष्ठा असण्यापेक्षा पदाला आपण न्याय दिला पाहिजे. जे पद आहे त्याचा न्याय न्याय देऊन जनतेला त्याच्या सु मदत झाली पाहिजे, जनतेची सेवा झाली पाहिजे. त्यामुळे प पदाला जर आपण त्या ठिकाणी न्याय दिला, ती प्रतिष्ठा न समजून ते त्या जे जबाबदारी आहे असं जर समजून आपण जर काम केलं तर त्या ठिकाणी आपल्याला जनता त्या ठिकाणी आपल्यावर विश्वास व्यक्त करते. आणि म्हणून मला प्रशासनाचं, नगरपंचायतीचं प्रशासन मी प्रशासन मी चालवलं, नगराध्यक्ष म्हणून मी काम केलं, राज्यस्तरावर सुद्धा माझ्याकडे अनेक जबाबदाऱ्या आल्यात. त्यामुळे कसा निधी त्या ठिकाणी राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा त्या ठिकाणी आणायचा, जनतेचा जो कर आहे मालमत्तेच्या माध्यमातून, शिक्षण कर किंवा इतर जे सगळे टॅक्सेस आहेत या येणाऱ्या ज्या कराच्या माध्यमातून कसा शहराचा नियोजनबद्ध विकास करायचा याचा संपूर्ण आराखडा मी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि मूलभूत सुविधांच्या बरोबर म्हणजे रस्ते, वीज, पाणी आणि आरोग्य, शिक्षण ह्या तर मूलभूत सुविधा झाल्या, पण याच्याबरोबर एक व्हिजन घेऊन माझ्या शहरामध्ये आता शहर हे ग ग्रामीण भागातनं त्याचं शहरामध्ये रूपांतर होतं आहे आणि शहराची जरी चौदा हजार लोकसंख्या असली तरी या तालुक्याचं एक महत्त्वाचं केंद्र असल्यामुळे याच्यावर लाखो लोक दर दिवशी वावरत असतात या शहरामध्ये, शिक्षणाच्या माध्यमातून, अध्यात्म धार्मिकतेच्या माध्यमातून, नोकरीच्या माध्यमातून, व्यापाराच्या माध्यमातून, अशा अनेक मधनं त्या ठिकाणी सगळी जनता या माझ्या शहरावर त्या ठिकाणी असते. आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी चांगली सेवा, त्यांच्या ज्या गरजा आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांना असलेल्या अडचणी आहेत, ह्या कशा त्या ठिकाणी दूर होतील हा सुद्धा प्रयत्न माझा त्या ठिकाणी राहील. आणि म्हणून मी जे शहर विकास आघाडी करताना अनेक पक्ष मला पाठिंबा देत आहेत त्या पक्षांकडनं मी शब्द घेतलेला आहे की तुम्ही या शहराचं पालकत्व घ्या, या शहराला जो विकासाचा निधी लागणार आहे हा निधी तुम्ही त्या ठिकाणी जास्तीचा निधी या शहराला कसा मिळेल याबाबतची सुद्धा शब्द त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि सगळ्या नेत्यांनी मला याबाबतचा शब्द दिलेला आहे आणि म्हणून विकासाची सुद्धा कणकवलीच्या जबाबदारी मी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर जे काय कणकवली नगरपंचायतीचं बजेट आहे त्या बजेटच्या माध्यमातून सुद्धा शहरवासियांना सुविधा देण्याचा माझा प्रयत्न आहे.
भाई, अगदी शेवटचा प्रश्न, कणकवलीकरांना काय संदेश द्या?
खरं तर भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचारमुक्त कणकवली हाच नारा मी या शहरवासियांना दिलेला आहे. आणि एक स्वाभिमानी शहर आहे, कुठंतरी ह्या शहराचे एक चांगलं वातावरण, एक स्नेहभावाचं वातावरण या शहरामध्ये निर्माण व्हावं, एक आपुलकी माणुसकी त्या ठिकाणी शहरामध्ये जपली जावी आणि प्रत्येक माणसाचा स्वाभिमान हा त्या ठिकाणी जपला जावा, हा एक प्रामाणिक प्रयत्न, हाच एक मॅसेज त्या निमित्तानं आहे. आणि एक संधी, एक संधी संदेश पारकर म्हणून मला, नगराध्यक्ष म्हणून मला द्या, माझ्या सतरा नगरसेवकांना द्या, एक परिवर्तन आपण करा. नक्कीच त्या ठिकाणी या शहराच्या विकासाची जबाबदारी ही आम्ही त्या ठिकाणी स्वीकारतो, जनतेचे सेवक म्हणून येत्या पाच वर्षात काम करू, ही भूमिका आपल्या माध्यमातून मी कणकवली शहरवासियांच्या समोर मांडतो.
धन्यवाद भाई आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर या ठिकाणी कणकवलीचा विकास करण्याची एक संधी मला द्या असा संदेश जो आहे तो संदेश भाई पारकर यांनी कणकवलीकरांना दिलाय. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, कणकवली.